गेली अनेक वर्षे प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाचे शिबिर माणगाव येथील विविध ठिकाणी सुरू होते. याबाबत दैनिक सागरने अठरा डिसेंबर रोजी वृत्त प्रसिद्ध करून आवाज उठवला होता. तसेच येथील सामाजिक कार्यकर्ते आणि माणगाव तालुका रिक्षाचालक मालक संघटनेचे अध्यक्ष संजय अण्णा साबळे यांच्या दहा वर्षांच्या अथक प्रयत्नांनंतर येत्या बावीस जानेवारी रोजी माणगावजवळील मुगवली येथील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाजवळ हे शिबिर स्वतःच्या आणि आपल्या हक्काच्या जागेत सकाळी दहा वाजता सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी pen यांनी दिली. हे शिबिर कायमस्वरूपी मुगवली येथील जागेत नियमितपणे सुरू होणार असल्याने रिक्षाचालक, मालक आणि वाहतूकदारांनी आनंद व्यक्त केला आहे. गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी मुगवली येथे परिवहन अधिकारी कोळी यांनी जागेची पाहणी केली असता समाधान व्यक्त केले. ही जागा मिळवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा साबळे यांनी गेली दहा वर्षे पाठपुरावा केला. त्यासाठी खासदार सुनील तटकरे आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी सहकार्य केले. सध्या हे कार्यालय तात्पुरते सुरू करण्यात येणार असून येथे एका वर्षात इमारत बांधकाम झाल्यावर कायमस्वरूपी pen उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. याचा लाभ रायगड जिल्ह्यातील तब्बल अकरा तालुक्यातील वाहन चालक आणि मालक यांना होणार आहे. माणगाव हे मध्यवर्ती जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण असल्याने poladpur, महाड, म्हसळा, श्रीवर्धन, तळा, रोहा आणि माणगाव या तालुक्यातील सर्व प्रकारच्या वाहन चालकांना होणार आहे. उर्वरित तालुक्यातील वाहन चालकांना पनवेल आणि pen येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात लाभ घेता येणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.